Hello hello. तर हाय मित्रांनो, आपले गीतकार आशिष शिंदे सर, तर यांचं गाणं एक खूप भारी झालेलं आहे आणि माझं एक यूट्यूबला Prakash Athave म्हणून यूट्यूब चॅनल आहे, तर सर्वांनी ते चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ऐकवतो तुम्हाला मी गाणं. काही कामाची नाही देवा प्रीत ही खरी, काही कामाची नाही देवा प्रीत ही खरी, जीवा पाड जीव लावला तरी जात भारी पडली प्रेमावरी. जीवा पाड जीव लावला तरी जात भारी पडली प्रेमावरी. प्रेम करताना तिनं जात नाही पाहिली र, लग्नाचा विषय आला की जात ध्यानी राहिली र. प्रेम करताना तिनं जात नाही पाहिली र, लग्नाचा विषय आला की जात ध्यानी राहिली र. ऐन वेळेला नरडीला तिनं लावली सुरी, ऐन वेळेला नरडीला तिनं लावली सुरी. जीवा पाड जीव लावला तरी जात भारी पडली प्रेमावरी. जीवा पाड जीव लावला तरी जात भारी पडली प्रेमावरी. तिच्या प्रेमासाठी मी कती त्याग केला, जातीचा तिच्या आला तिला सहज घेऊन गेला. तिच्या प्रेमासाठी मी किती त्याग केला, जातीचा तिच्या आला तिला सहज घेऊन गेला. माझ्या प्रेमाची कहाणी राहिली अधुरी, माझ्या प्रेमाची कहाणी राहिली अधुरी. जीवा पाड जीव लावला तरी जात भारी पडली प्रेमावरी. जीवा पाड जीव लावला तरी जात भारी पडली प्रेमावरी. जर प्रेम तू घडवलं देवा जात का घडवली, त्या जातीच्या चिखलात माझी प्रीत तुडवली. जर प्रेम तू घडवलं देवा जात का घडवली, त्या जातीच्या चिखलात माझी प्रीत तुडवली. मरून सुद्धा अमर आशिष लिखाणाच्या अंतरी, मरून सुद्धा अमर आशिष लिखाणाच्या अंतरी. जीवा पाड जीव लावला तरी जात भारी पडली प्रेमावरी.
जीवा पाड जीव लावला तरी, जात भारी पडली प्रेमावरी. काही कामाची नाही देवा प्रीत ही खरी, काही कामाची नाही देवा प्रीत ही खरी. जीवा पाड जीव लावला तरी, जात भारी पडली प्रेमावरी. जीवा पाड जीव लावला तरी, जात भारी पडली प्रेमावरी. तर हाय मित्रांनो, Prakash Athave यूट्यूब चॅनल सर्वांनी नक्की सबस्क्राईब करा. एक सबस्क्राईब खूप महत्वाचे आहे.